कर्नाटक नोंदणीकृत मासेमारी ट्रॉलर गोवा मत्स्य विभागानं जप्त केली असून ही बोट वास्को किनाऱ्यापासून सुमारे आठ नॉटिकल मैल गोव्याच्या जलसीमेतील हद्दीत बेकायदेशीररित्या मासेमारी करताना आढळली. संबंधित बोट पणजी येथे मत्स्य विभागाच्या जेटीवर आणण्यात आली असून पुढील तपास आणि कारवाई सुरू आहे.
अ, नमस्कार. ह्या वेळाचेर आसा आमी फिशरी जेटी जी पणजेन आसा ती फिशरी डिपार्टमेंटाची. थंयसर तुमी ही एक सिंगल बुल ट्रॉली ट्रॉलर दिसता. हो ट्रॉलर आज सकाळी वास्को हांगासर एट नॉटिकल मायल्स हांगासर गोवन वॉटर टेरिटरीजान धरलेले आसा. त्या हितून हे फिशींग करताली आनी ताका धरून हांगासर आतां फिशरी डिपार्टमेंट आसा थंय हाडलेले आसा. आता सध्या फिशरी डिपार्टमेंटान धरून तेजे अ, जे नुस्तें आसा, जे तेंच्यांनी नुस्तें धरलेले, तशेंच पोन्ने नुस्तें आसा तितून, अ, हे दोनूय नुस्त्यांचे आतां व्हॅल्युएशन काडपाचें अ, काम चालू आसा. आनी अ, सध्या आमी पळयत जाल्यार आनी एक अ, सु- अ, एक विका पयलीं आनी एक बोट धरलेली अशीच जी गोवन वॉटर टेरिटरीजान फिशींग करताली आनी तशेंच अ, धरून हाडलेले आनी तेचे अशेंच हे केल्ले. सो हे जे फिशींग आसा, अ, जे कर्नाटकाची बोट्यो ज्यो आमचे गोवन टेरिटरीजान वॉटर टेरिटरीजान येवन अशे फिशींग करतात, हे खंय ना खंय इलिगली काम करतात. आनी तशें हे फिशरी डिपार्टमेंट आसा हे तेंच्यांनी अ, तेचेर भरपूर लक्ष दिवन आसा. सध्या डिपार्टमेंट पळयत जाल्यार फिशरी डिपार्टमेंट खुबूच एक्टीव जालेले आनी खुबूच अ, प्रमाणे धरून हाडलेले आसा तेंच्यांनी. सध्या एक ही बोट घेवन येयलेले आसा आतां ह्या जेटीचेर आनी सध्या हेचेर इन्व्हेस्टिगेशन चालू आसा, व्हॅल्युएशन काडपाचें चालू आसा. बाकी अ, कितें कितें इलिगल एक्टिविटीज आहा, कितें आहा ते सगळे चॅक करता आनी तेच्या उपरांत अ, हे कर- हे सध्या तरी आमकां इतलीच अपडेट आसा ह्या फिशरी जेटी कडल्यान, जे जे बोट लायलेली आसा, हे व्हडलो सिंगल बुल ट्रॉलर आसा तेच्या कडल्यान. सध्या इतलीच अपडेट आसा. अशेच न्यूज अपडेटा खातीर पळयत रावात in Goa twenty four by seven.